उबाठा गटाच्या लोकांनी जी काही युती केली होती ती मुळात चुकीची होती हे जे काही आम्ही पहिले सांगत होतो त्याचा प्रत्यय आता त्यांना यायला लागलेला काँग्रेस राष्ट्रवादी ही तुमच्या बरोबर राहणार नाही हे वारंवार वार आम्ही त्यांना सांगायचो आणि ते जसं जसं भविष्य त्यांचं आता अनर्मय होत चाललेलं आहे तर त्यांनी टीका करणं त्यांच्यावर सुरू केलेलं आहे राष्ट्रवादीमध्ये असलेली फूट ही कौटुंबिक फूट त्यांना मानले जाते म्हणून ते उद्या एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही त्या पद्धतीचे त्यांचे संकेतही आहेत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने स्टेटमेंट देतोय म्हणून ते एकत्र येणं हे काही नवीन नाही परंतु काँग्रेस सुद्धा कुठे यांच्या बरोबर आहे गेल्या चार महिन्यामध्ये काँग्रेस बरोबर यांची कोणती अशी बैठक झाली कधी त्यांनी यांना फोन केला किंवा यांनी त्यांना फोन केला म्हणून आता येणार भविष्य काळामध्ये उघाट्या गटाला हे एकटं चालावं लागणार आहे आणि एकटाच प्रवास हा आता त्यांना महागात पडणार आहे ना, हिंदु ना ते हिंदुत्वाच्या भूमिकेशी एकरूप राहिले ना ते महाविकास आघाडीमध्ये जाऊन महाविकास आघाडी एकत्रपणे ठेवू शकले म्हणून आता त्यांचं घरखाना घाटक ही अवस्था झाली बोलत जरी असतील ना अजित पवार जातील की नाही मी फक्त त्या बद्दलच बोलले आज तुम्हाला आता नवीन सहकार्य मिळणार आहे शरद पवार आम्हाला काय मिळणार हे आता आतापर्यंत आम्ही सांगू शकत नाही परंतु त्या दोघांचं एकत्रपणे येणं हे ये काही संकेत ते देत आहेत आता भविष्यामध्ये काय होईल शरद पवार पुन्हा काय आमच्या महायुती बरोबर येतील का राष्ट्रदा बरोबर राहतील की अजितदादा नेतृत्व करतील हे सगळं प्रश्न चिन्ह आहेत म्हणून उद्या राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करेल हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न ठरणार आहे शरद पवार एकत्रित घेऊन नवीन समीकरण मांडण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे त्याच्यामुळे तुमच्याकडे नाही त्यांच्याकडे नाही त्यांना एकत्र येऊ द्या नंतर समीकरण काय मांडतील ते ठेवू परंतु भाजपची आणि शिवसेनेची युती ही पक्की आहे त्यामध्ये कुठेही मतभेद नाही